आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे सुरू असलेल्या सार्वजनिक श्री गुरुदत्त जयंती उत्सव बालगोपाळ कीर्तन सोहळ्याप्रसंगी गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी जुनी शेमळी परिसरात भिक्षाफेरीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्त मंदिरापासून दीक्षाफेरीला सुरुवात करण्यात आली होती. संपूर्ण गावातून भिक्षाफेरी काढण्यात आली. दत्तगुरूंचा जय जयकार करण्यात आला. यावेळी श्रीराम भजनी मंडळ व बालगोपाळ नवनाथ महाराज भजनी मंडळ यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी व्यासपीठ प्रमुख दिलीप वाघ, प्रभाकर आहिरे, सागर शेलार, अमोल आहिरे, निबिचंद बच्छाव, दादा बागुल, कैलास बच्छाव, ज्ञानेश्वर शेलार, मच्छिंद्र आहिरे, दिलीप पवार, अरुण कुमावत, निखिल शेलार, विशाल मुंडवारे, प्रसाद बोरसे, गणेश खैरनार, जितेंद्र बच्छाव, मनीष शेलार, केदार सोनवणे, हेमंत सोनवणे, ओम बच्छाव, रमेश अलहट, सागर आहिरे, बबलू बागुल, प्रेम शेलार टेक, प्रीतम बच्छाव, राम बोरसे, रुपेश बच्छाव आदींसह महिला भक्तगण उपस्थित होते. भिक्षाफेरीची सांगता प्रसंगी प्रसाद म्हणून मसाला दूध वाटप करण्यात आले. भिक्षाफेरी प्रसंगी भक्तगण व महिलांनी सहभाग घेतला होता. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.